कुणाचं पण असू दे, पण ते आपलं समजून त्याला मदत करायची.
पहिली लोक चांगली होती, आताची नाही लोक, आता आताची नाही.
आता आता लोक नाही तसे, आता काही भरपूर नीतिमत्ता बदलल्या.
<laughs>
हा, जय हिंद जय भारत. पुणे या ठिकाणी आलोय. ह्यांचं वय किती असेल या पैलवानाचं? या पैलवानाचं वय आहे एक्क्याऐंशी. आज सत्तर वर्षे साठ वर्षे पेन्शन मिळाली की पासष्ट वर्ष झाले की भावपूर्ण श्रद्धांजली येते नाव. एक्क्याऐंशी वर्षे वय आहे, अजून सुद्धा फिट पैलवान आहे. हे कुस्ती आणि कष्ट केल्यामुळे माणूस टिकून असतात. हे चिंतन करण्यासारखी गोष्ट आहे. हे मला सुद्धा चिंतन करायला पाहिजे, मी सुद्धा व्यायाम केला पाहिजे आणि आपण सुद्धा केला पाहिजे. हे यांच्यातून दिसतंय. पैलवान आहे, फार नॅशनल इंटरनॅशनल पैलवान झालेले नाहीत. मग सगळ्यात महत्वाचं की कुस्ती खेळली, व्यायाम केला, फिजिकल फिट राहिले, स्वतःचं शरीर फिट ठेवलं. वय वर्ष एक्क्याऐंशी आहे आणि सांगली व्यायामशाळेमध्ये व्यायाम केलेला आहे. म्हणजे दुसरे महाराष्ट्र केसरी भगवान मोरे, शामराव मोरे, भगवान मोरे, वसंत मोरे यांच्याबरोबर कुस्ती खेळलेले आहेत, त्यांच्याबरोबर राहिलेले आहेत.
हो,
मग आपण चिंतन करू शकता की पैलवान कशा लेवलचे असतील, काय असतील. आणि यांचे भाऊ जे होते ते बापूसो बराटे, म्हणजे यांच्या घरचा वारसाच कुस्तीचा आहे आणि त्या कुस्तीच्या वारशातून पैलवान आपल्या समोर आहेत. मला महाराष्ट्राला मी हे यासाठी धावतोय, ह्या माणसांना प्रसिद्धीची गरज नाही, पण समाजाला प्रसिद्धीची गरज आहे. ह्या माणसांची गरज आहे. ह्यांचं ऐकून थोडा बहुत बदलू शकतोय. कारण आज सगळं व्यसन, सगळं म्हणजे दारूचं व्यसन, परत मोबाईलचं व्यसन आणि कुठलं व्यसन, हे सगळं चालू आहे. तर हे कुठं तर थांबावं. मी मिलिटरी मॅन आहे, मी अठरा वर्ष नोकरी केल्या, एकदाही दारू पिलेलो नाही, कुठलं व्यसन केलेलं नाही, हे मी ताकदीने सांगतोय.
अच्छा,
ही लोक आहेत, ही गरज आहे समाजाला, म्हणून मी यांच्याजवळ येतोय आणि यांना बोलतो करतोय आणि लोकांना सांगायची व्यवस्था करतोय. तर पहिलवान नमस्कार.
नमस्कार.
थोडस तुमचं नाव सांगा आता पहिलं.
दत्तात्रय शामराव बराटे.
बरं, वय किती?
आता एक्क्याऐंशी, नऊ नऊ एकोणीसशे त्रेचाळीस.
एक्क्याऐंशी वर्ष वय. मग अजून पळायला वगैरे जाताय काय कुठं?
जातो ना जगात मी असं एक किलो दोन किलोमीटर जातो.
कुठं? पण चालायचं जाऊ, गाड्या बिड्या येते, अंगावर जातील गाड्या आता.
नाही, पहाटे पहाटे लवकर जातो.
लवकर जाता म्हणजे गाड्या नसल्या जाता का?
नाही नाही
बर, तुमची बंधुराजे तालमीत व्यायाम करायची का नाही?
कुठले? हां बोला.
तुमचं भाऊ बापूसो बराटे, त्यांचं तुम्ही कुस्त्या बघितल्या का भावाच्या कधी?
लय वेळ झाला.
कुठं कुठं बघितल्या?
ते भोसले शाळा म्हणून त्याचा एक पोरग होता, कुठलं सातारा सातारा साताऱ्याचं एक कुस्ती झाली परत.
हा, मग तुम्ही तुमचा भाऊ भोसले व्यायामशाळेत सुद्धा शिकायला, मग कुणा त्यावेळी ते कुणाबरोबर कुस्ती खेळायची भोसले व्यायामशाळेत आखाड्यामध्ये?
हो होतं की मोठा हे बाबा बाबामुळे हे चौ चौघा बी होते
म्हणजे भगवान भगवान मोरे, वसंत मोरे, भगवान मोरे, शामराव मोरे.
चौ चौघा सगळं लढायची.
शामराव मोरे पैलवान कसे हो?
लय मोठा बरं, लय मोठा, साधा माझ्यासारखा असा, पण दांडे होता लय मोठा बरं.
खरं? हा, आणि खेळायचं चांगलं?
त्याचा हात त्याचं आहे ना असला होता की लय मोठा होता, लय मोठा.
हा, काय सांगताय, लय मोठा. ते व्यायाम कसं करायचो शामराव मोरे?
जोर ब बैठे मारायचा आपला, पण जास्त नाही, जास्त नाही ते, पण त्याची लढतील जास्त असं लढतील लय.
किती मारायच्या? हा, लढत लय. बाबाजी कशी लढत करायची दिवस?
बाबा सुद्धा, बाबा तर एक त्याच्यापेक्षा मोठा होता ना.
बाबा लय मोठा होता त्याच्यापेक्षा.
लय मोठा.
हो हो लय मोठा होता.
मग तुमचे बंधुराज कधी बाप तुमचे भाऊ जे आहेत बापूसू बराटे ते बाबाजींच्या बरोबर खेळले का कधी?
खेळले खेळली खेळ रोज तीच असायचं ना त्यांना आ लढतीला तीच राहायची.
हा बर. मग त्यांच्या दोघांच्या लढती तुम्ही बघितल्या?
हो बरं बरं.
कसे खेळायचे मग दोघांची कशी व्हायची लढत?
नाही ते मोठे होते ना जरा.
कोण बाबाजी?
हा मोठे होते ते.
बरोबर.
तिघा तिघा भाऊ म- होते, ती मोठे होती आमच्या भावापेक्षा.
बर. हा मग ते जो म्हणजे हे व्हायची काटा लढत व्हायची.
हां काटा काटा.
मग त्यांचा व्यायाम जे असायचा ते दंडबैठक किती मारायचे हो तुमचे भाऊ? आता तुमच्या भावाचे दंडबैठक तुम्ही बघितल्यात.
ते तरी हजार दीड हजार बार मारायचा, हजार हजार सहज मारायचा बैठकी.
हा आणि हा मग तुम्ही तेव्हा केवढे होता? भाऊ ज्यावेळी होत तुम्ही बारीक होता.
नाही बारीक होतो बारीक होतो.
मग त्यांचा खुराक काय होता भावाचा तुमच्या?
मटण दूध.
हा दूध किती असायचं सांगलीत?
दूध चार पाच लिटर दूध असायचं.
चार पाच लिटर दोघात?
अर्धा लिटर अं, मटण.
हा अर्धा किलो
अं,
रेबडी.
रेवडी मला वाटतं अर्धा लिटर असायची.
बर. आणि बदाम थंडाई किती?
बदाम ब- शंभर शंभर बा- घ्यायचं बी.
हा शंभर बदाम थंडाई असायची.
हा या हा.
मग तुम्ही किती बदामाची खाल्ली सा?
मी आपलं चाळीस पन्नास.
तेवढी बदामी खायची भावाबरोबर गोटून थंडाई प्यायची.
हा खायचं म्हणजे हं. नाही.
बरोबर. मग तुम्ही ज्या खेळत होता तुमच्या बरोबर कोण जोडीदार खेळायला होता?
आता माझ्याबरोबर इथं असे अं, एवढं सांगता येत नाही आता मला.
तुम्हाला आठवत नाही.
आठवत नाही.
आता एक्क्याऐंशी वर्ष वय आहे म्हणलं आठवणार नाही, पण तंदुरुस्त असं दिसतंय की अजून सुद्धा कुस्ती खेळू शकता आखाड्यात.
नाही तसंच तसंच आहे. मी आता वजन कमी केलं मी मा- माझं वीस एकवीस
किती होतं वजन तुमचं?
म्हणजे फार शंभरच्या वर गेली.
शंभरच्या वर होतं.
हा हा.
मग सगळीच घरातली हातीची पिल्ले आहेत काय तुमच्या?
सगळे
<laughs> मग चांगली गोष्ट आहे. पण हे वजन असल्यामुळे थोडंच वजन खेळताना मजा आली ना तुम्हाला? मोठ्या जोडीत खेळायचा ताकद होते.
ताकद ताकद होती तेव्हा, त्यावेळेस ताकद होती.
आता पण ताकद आहे आपण तुमच्यात. आता जाताय ना चालायला?
जातो जातो.
आता नवीन पैलवान जे आहेत ही इंजेक्शन घेऊन खेळायला लागल्यात.
त्याचा काय उपयोग त्याचा?
तुम्ही खेळत होता का कधी?
इच्छा जे ते त्या त्यावेळेस नव्हतंच तसं ते.
इंजेक्शन नव्हतं?
नाही ते त्यावेळेस नव्हतं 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 नाही नाही.
काय सांगताय तुम्ही तर अजिबात नाही. मग ताकद वाढायला काय खायचं होतं त्यावेळी?
ताकद म्हणजे आपलं खाण्याचे मटण मटण, र- रबडी ही जी असती, केळी, तूप हे जास्त असायचं.
काय काय खायचं सांगा जरा, लोक ऐकतात. हा हा हेनच ताकद वाढायची तेव्हा. बर. हा आणि हेनच ताकद वाढायची होती.
हो ताकद.
मग आजची मुलं जी व्यसन करतात हे चुकीचं आहे ना?
एकदम काय त्याचा उपयोग काय त्याचा? ते इंजेक्शन मारायचं <laughs> त्याचा काय उपयोग नाही त्याचा काय नाही.
हा नाही ना. नुरा कुस्त्या प्रकार एक आहे, तवा होता का?
त्यावेळेस त्यावेळेस होतं थोडं, पण त्याचा फायदा नाही हो त्याचा काय.
हा
मुलांना काय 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 फायदा त्याचा?
फायदा नाही ना
आता आमचा आमचा बंधू होता बापू बराटे म्हणून, लय मोठा पैलवान, लय म्हणजे अप अप्रतिम मोठा पैलवान.
हे नुरा. हा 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 बर.
पण ते रुना बिना ती अशी भानगड्यापाशी नव्हती ती, डायरेक्ट डायरेक्टच
पडलं तर म्हणजे पडलं तर पाड भला, पण नुरा नाही,
सात मिनटं जास्तीत जास्त सात मिनटं आठ मिनटं कुस्त्या ते आमच्या भावाच्या.
त्याच्यावर खेळणार नाही.
नाही नाही मा मारणारच सोडणार नाही.
बर.
हा हा.
एवढा चांगला मोठा पैलवान. भावाचं वजन किती होतं?
शंभर सा सव्वा सव्वाशेपर्यंत असेल.
सव्वाशे पर्यंत एवढं वजन होतं.
हा.
बरं, आता तुम्ही जाता जाता नवीन जे पैलवान आहेत हे जरा गुरुचा आदर करत नाहीत म्हणा किंवा आपल्या थोडस चुकीचं वागतात म्हणा, ह्यांना काय सांगशील तुम्ही?
हे आता जे पोरं जे आहेत ते चुकीचे करतात पोरं.
हा हा
पूर्वीचे कसं होतं, आता जे गरीब आहेत, गरीब गरिबाची जी मुलं आहेत ती एक नंबर पोरं आहेत अच्छा हा आत्ताची पोरं पण मोठे पोरं आहेत हा ती अशी फालतू पोरं नाही ती.
हा हा गरिबाची. अरे हा हा हा
म्हणजे पैशावाले पोरं आहेत ते
चुकीच्या मार्गाने करतात, तर हे करू नये पैसेवाल्यांनी.
स उपयोग नाही काय त्याचा.
आणि लोकांनी सुद्धा गरीबाच्या पोरांना थोडीशी मदत करायला असं तुम्हाला वाटतं का हो?
वाटतं वाटतं वाटतं, कारण जो होतो पोरू चांगला पोरगा आहे त्याला नक्कीच मदत करावं.
करायला पाहिजे. हा, आणि मोठं होईल.
हो,
कारण आता तुमच्या बंधुराजाने राहुल नाना आवारेचं नाव घेतलं.
एक नंबर पोर आहे, एक नंबर पोरगा राहुल.
हा, काय सांगताय? एक नंबर म्हणजे डिव्हाइस बी आता तो म्हणलं मोठा माणूस आहे म्हणलं तो येतो का?
ना तेवढाच नाही, तो गरीब होता ना, पहिलाच गरीब होता तो.
आणि अजून सुद्धा तसा स्वभाव आहे.
आणि आमच्या भावाचा मुलगा आहे हा श्रीकृष्ण बराटे, त्यांनी सुद्धा मदत केलेली आहे त्याला.
हा हा राहुलला क्या बात,
हो, भरपूर पैसे घेणार, पैसे त्याला मत द्यायचा, कारण पोरगाच तसा होता हो.
क्या बात, क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे कुणाचं पण असू दे, पण ते आपलं समजून त्याला मदत करायची.
पहिली लोकं चांगली होती हो, तशी नाही लोक आता, आता अशी नाही.
आताच आता लोक नाही तसे. आता काही भरपूर नीतिमत्ता बदलल्या.
<laughs>
हा, क्या बात, क्या बात आहे. फार कमी शब्द आहेत आणि शब्द कमी जरी असले तर सगळ्यात मोठी म्हणजे त्यांच्या शब्दामध्ये ताकद आहे. हे शब्द पूर्वीची लोक चांगली होती, बरी होती, आताची लोक बरी नाहीत. हे शब्द फार मोठे आहेत. याचं चिंतन केलं तर दिवसभर याचा हिसाब लागणार नाही असे शब्द आहेत. खरंच फार मोठी गोष्ट बोलली असतात. आभारी असतात. धन्यवाद, नमस्कार.